ठाणेकर पॅलेसिओ या अत्याधुनिक गृहसंकुलनाची पझेशन सेरेमनी मोठ्या उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीने पार पडली. या समारंभात नवीन घरमालकांना त्यांच्या स्वप्नातील घराच्या चाव्या अधिकृतपणे सुपूर्द करण्यात आल्या. कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी विशेष सजावट, संगीत आणि विविध मनोरंजनाचे आयोजन करण्यात आले होते. घर घेणाऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि उत्साह स्पष्टपणे जाणवत होता.
ठाणेकर पॅलेसिओ आपण आता काही इथे ज्यांनी फ्लॅट बुकिंग केलेले आहे त्यांचे फीडबॅक घेत आहोत. नमस्कार मॅम, कसं वाटतंय आज घराची पझेशन मिळणार आहे?
नमस्कार. स्वप्नपूर्ती, एका शब्दात सांगायचं असेल तर स्वप्नपूर्ती. कारण आम्ही 2-2.5 वर्षापूर्वी जसं हवं होतं तसं फ्लॅट बुक केलं आहे आणि त्याचं आज पजेशन आहे. खूप छान वाटतंय आणि आम्ही ॲक्च्युली चेन्नईला शिफ्ट झालो आहे, पण छान वाटतं आता आम्हाला यायची इच्छा होतीये परत.
छान वाटतंय. काय बोलाल, आज स्वप्नातला घराची कुठेतरी की मिळणार आहे, काय बोलाल?
एक स्वप्नातलं घर म्हणजे एक ड्रीम हाऊस तर म्हणजे पूर्ण झालं. आमचं जी इच्छा होती ती प्रत्येकाच्या मनामध्ये एकदम इच्छा असतात की आपलं स्वतःचं घर असतं आणि ती इच्छा आज खरंच ठाणेकर बिल्डर यांनी आमची पूर्ण केली. एकदम म्हणजे स्वप्नातलं घर आम्हाला एकदम हवं तसं भेटलं.
मॅडम काय बोलाल?
खूप आनंद होतोय आज. आज खूप म्हणजे आमच्या खरंच खूप माझ्या आवडीचं आणि एकदम असं प्लेस मला भेटलं इथे आणि मला खूप आनंद होतोय, खूप म्हणजे खूप.
26 जानेवारीचं औचित्य साधत आज ठाणेकर पॅलेसिओ मध्ये पझेशन समारंभ हा पार पडत आहे. मॅडम आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी संभाषण करूया की काय बोलतात. नमस्कार मॅम.
नमस्ते मॅम, मी आता सध्या ठाणेकर पॅलेसिओ याचा की हँडओव्हर सेरेमनी सुरू आहे. ह्या ठाणेकर पॅलेसिओमध्ये फर्स्ट फेजमध्ये जे 260 फ्लॅट्स आहेत ते फुल झालेले आहेत, त्याचाच आज आम्ही पझेशन देतो आहे. आणि त्याच साईटमध्ये सेकंड फेजसुद्धा आहे, तिथे 100 फ्लॅट्स अनसोल्ड आहेत. तर तुम्हाला ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल, म्हणजे ज्यांना कोणाला फेज 1मध्ये फ्लॅट्स नाही मिळाले त्यांनी सेकंड फेजमध्ये त्यांना ते घेऊ शकतात. आणि मला प्राऊड फील होतं की आमचं एक तत्व आहे ठाणेकर ग्रुपचं, ठाणेकर फॅमिलीकडून, की आम्ही जे कस्टमरला कमिटमेंट करतो की ह्याच ह्याच साली तुम्हाला पझेशन मिळेल, ते आम्ही पूर्ण करतो. ही आमची ख्याती आहे पहिल्यापासून. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही रिअल इस्टेटप्रमाणेच ठाणेकर ग्रुपने ठाणेकर एज्युकेशन फील्डमध्ये सुद्धा एंट्री केलेली आहे. आज पूर्ण एक वर्ष होतं आहे ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल हे CBSE board आम्ही चालू केलेलं आहे. आता आम्ही सेकंड इयरमध्ये पदार्पण करतो आहोत. कम्प्लिटली CBSE board आहे. First grade nursery to grade 6पर्यंत आमच्याकडे ॲडमिशन्स आहेत. आता ह्याच वर्षी आम्ही ग्रेड 7 पण चालू केलेले आहे. आम्हाला बदलापूरकडून खूप रिस्पॉन्स मिळालेला आहे. आम्ही स्कूलमध्ये ॲडमिशन देताना अकॅडमिक बरोबर अदर ॲक्टिव्हिटीसुद्धा भरपूर दिलेल्या आहेत. ज्या स्विमिंग पूलपासून बाकीच्याही स्पोर्ट्समध्ये आमची स्कूल नंबर 1ला आहे. बदलापूरसारख्या ठिकाणी स्विमिंग पूल हे ॲक्टिव्हिटी कुठेच नाही आहे, ती आम्ही पहिल्यांदा चालू केलेलं आहे स्कूल स्टार्ट केल्यापासून. तर आम्हाला ओव्हरऑल आमच्या ह्या रिअल इस्टेटमध्ये मला एवढंच सांगायला आनंद होईल की यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा जसा हात असतो, तसं मी उलटं सांगेन. माझ्या यशस्वी कारकिर्दीमध्ये माझ्या लाईफ पार्टनर अजय ठाणेकरांचा हात आहे आणि मला सो प्राऊड फील आहे. पूर्ण फॅमिली आमची रिअल इस्टेटमध्ये जसं नाव कमावले, तसं आम्ही एज्युकेशन फील्डमध्ये सुद्धा ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल ही खूप नावारूपास येईल आणि त्या स्कूलमधून एक ऑलराऊंडर स्टुडंट बाहेर पडेल याचं मी प्रॉमिस देते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
ठाणेकर पॅलेसिओ हे आधुनिक जीवनशैलीसाठी उत्तम सोयीसुविधांनी युक्त असे गृहसंकुल असून या सेरेमनीमुळे नवीन रहिवाशांच्या आनंदात भर पडली. सर्व.